सुपरफास्ट बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. यूट्यूबवर टाईप करा P B S news Maharashtra, subscribe करा आणि सोबत घंटीचे बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्या मोबाईलवर येतील. रहा अपडेट पीबीएस न्यूज सोबत.
वाचनालयाच्या मागण्या मान्य न केल्यास जलसमाधी घेणार रवींद्र आण्णा कामत. यशवंतरावजी चव्हाण स्मृतिस्थळ प्रीतीसंगम कराड या ठिकाणी रवींद्र आण्णा कामत हे वाचनालयाच्या विविध मागणीसाठी व वाचनालयाच्या तिप्पट अनुदानवाढीसाठी आमरण उपोषणास बसले आहे. सरकारने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर अठ्ठावीस तारखेला आम्ही जलसमाधी घेऊ असा गर्भित इशारा यावेळीस रवींद्र आण्णा कामत यांनी दिला आहे. पी बी एस न्यूजचे खास रिपोर्टर उद्धव जाधव यांनी त्यांच्याशी केलेली बातचीत पहा पी बी एस न्यूजवर.
सत्तावीस तारखेच्या बजेट अधिवेशनामध्ये सार्वजनिक ग्रंथालयांच्या अनुदानात वाढ नाही झाली किंवा तोपर्यंत दस्तूरखुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब प्रीती संगमावरती येऊन मला नाही भेटले तर मी माझा आमरण उपोषणाचा शेवट प्रीती संगमाच्या डोहामध्ये शंभर कार्यकर्त्याच्या बरोबर जलसमाधी घेऊन करणार आहे. ती माझी वेळ आणि तारीख अशी आहे, अठ्ठावीस तारखेला बरोबर दोन वाजता मी माझ्या प्राणांतिक उपोषणाचा शेवट प्रीती संगमाच्या डोहामध्ये शंभर कार्यकर्त्यांच्या बरोबर जलसमाधी घेऊन करणार आहे. सदर प्रकारच्या नोटिसा मी ईमेल, स्पीड पोस्टद्वारे आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उच्च आणि तंत्रमंत्री साहेब, वित्तमंत्री साहेब आणि ग्रंथालय संचालक यांना आजच सकाळी पाठवलेले आहे.
असोसिएशनचा, महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी असोसिएशनचा, महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी असोसिएशनचा. आता एकच मागणी, अनुदान तिप्पट, अनुदान तिप्पट. आता एकच मागणी, अनुदान तिप्पट, अनुदान तिप्पट. आता एकच मागणी, अनुदान तिप्पट, अनुदान तिप्पट. अनुदान तिप्पट आलंच पाहिजे, अनुदान तिप्पट झालंच पाहिजे. अनुदान तिप्पट झालंच पाहिजे. अनुदान तिप्पट झालंच पाहिजे. अनुदान तिप्पट झालंच पाहिजे. रवी अण्णा कामत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवी अण्णा कामत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हा आवाज कुणाचा? ग्रंथालय चळवळीचा. आवाज कुणाचा? ग्रंथालय चळवळीचा. आवाज कुणाचा? ग्रंथालय चळवळीचा. हम सब एक है, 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 हम सब एक है. अनुदान तिप्पट झालंच पाहिजे. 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 आवाज कुणाचा? ग्रंथालय चळवळीचा. आवाज कुणाचा? ग्रंथालय चळवळीचा. आवाज कुणाचा? ग्रंथालय चळवळीचा. आवाज कुणाचा? ग्रंथालय चळवळीचा. अनुदान तिप्पट.